लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मध्यवर्ती कारागृहात 14 वर्षांपासून खुनाच्या गुन्ह्यात शिक्षा भोगत असलेल्या 65 वर्षी बंदिवाना शासनाच्या समितीच्या नियमाप्रमाणे सोडण्याकरता फिट फॉर सर्टिफिकेट देण्याकरता 40,000च्या लाचेची मागणी करत तडजोडी अंती 30,000 रुपये स्वीकारणाऱ्या दोन वैद्यकीय अधिकाऱ्यांना रविवारी सापळा रचून अटक करण्यात आलेली आहे. 1 लाख वेतन घेणारा कारागृहाचा मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अबिद अबू अत्तार आणि 85,000चे वेतन घेणारा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार अशी या लाचखोरांची नावे आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधीक्षका शर्मिष्ठा वालावलकर यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. रविवारी सिटी सेंटर मॉलजवळ एका हॉटेलमध्ये ही कारवाई झाली आहे. Mumbai तील तक्रारदाराच्या मित्राला खुनाच्या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा झालेली होती. 14 वर्षांपासून तो कारागृहात होता. शासकीय नियमानुसार ज्या बंदिवानाचं वय 65पेक्षा अधिक आहे, तसेच त्यांना 14 वर्ष शिक्षा भोगली आहे, अशा बंदिवानाला शासनानं नेमून दिलेली समिती सोडून देते. याकरता वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या फिट फॉर सर्टिफिकेटची गरज असते. याकरता बंदिवानाच्या मित्रांना डॉक्टर अबिद अत्तार यांच्याकडे अर्ज केलेला होता. 3 महिने कार्यवाही न झाल्यानं तक्रारदाराने डॉक्टर अत्तर यांच्याकडे सर्टिफिकेटची मागणी केली. डॉक्टर अत्तार आणि डॉक्टर खैरनार या दोघांनी त्यासाठी 40,000च्या लाचेची मागणी केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याबाबत तक्रार आल्यानंतर पथकानं सापळा रचला. तडजोडी अंती 30,000च्या लाचेची रक्कम घेताना निरीक्षक स्वप्नील राजपूत, राजेंद्र सानप, प्रभाकर गवळी, प्रफुल्ल माळी यांच्या पथकानं दोन्ही डॉक्टरांना ताब्यात घेतलेलं आहे. डॉक्टर अबिद अत्तार आणि डॉक्टर खैरनार या दोघांनी सुट्टीच्या दिवशी तक्रारदाराला बोलावून घेत लाचेची रक्कम स्वीकारली आहे. या कारवाईनं मध्यवर्ती कारागृहात बंदिवानांकडून पैसे घेतल्याशिवाय त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केलं जात नसल्याची देखील चर्चा सुरू आहे. संजय परमार, nashik news, Nashik.